गावाच्या शेवटच्या टोकाला असलेली काळ्या गोट्यांची वाडी रात्रीच्या वेळी सगळ्या गावात प्रसिद्ध होती. पण ती बैलांच्या गोठ्यासाठी नाही, तर सरिताबाईच्या घट्ट उरोजासाठी. सरिताबाई वय अडतीस, नुकतीच विधवा झालेली. पुरुषाचा हात काही महिन्यापासून तिच्या अंगावर फिरला नव्हता, पण तिचं अंग मात्र रोज गरम होत होतं. रात्री दहा वाजले की ती आंबट ताकाचं पातेलं उरोजावर ओतून अंगभर घामटली जायची. तिची साडी नुसती ओलसर होऊन चिकटायची आणि मग वाडीतून आवाज यायचा, घामाने भिजलेलं सगळं. तो आवाज ऐकून गावातले कुत्रेसुद्धा लाकडासारखे ताठ व्हायचे आणि पोरं मात्र कोपऱ्यात बसून लेंगा ओलसर करत बसायची. त्या रात्री सरिताबाई एका हाताने उरोज दाबत आणि दुसऱ्या हाताने ओले केस मोकळे करत विहिरीजवळ आली. चंद्रप्रकाशात तिच्या छातीवरून घामाचे थेंब मण्यासारखे टपोरे दिसत होते. त्यावेळी लपून बसलेला होता गावातला नवरा लंपट बंड्या लोहार. बंड्याला कळलं होतं, आज रात्री सरिताबाईच्या ओल्या साडीत लपलेला गुन्हा उघडणार होता. सरिताबाईने विहिरीवर वाकून ओले घागरे भरायला सुरुवात केली. साडीचा पदर मागे सरकला आणि गोलसर मऊसे नितंब चंद्राच्या प्रकाशात चकाकले. बंड्याचं लाकूड लाकडासारखं ताठ झालं आणि तो दबक्या पावलांनी तिच्या मागे गेला. सरिताबाईच्या मानेवर गरम श्वास टेकले आणि ती थोडीशी चमकली, पण मागे न बघताच म्हणाली, काय रे बंड्या, हात लावायची इच्छा आहे का? बंड्याने गपचूप तिच्या ओल्या साडीवरून हात फिरवला. उरोजावर थेट हात टेकला. माझे लाडके बंड्या, हे दुधाचे घागरे अजून ओलेच आहेत रे. त्या रात्री विहिरीजवळ पाणी फक्त विहिरीतच पडलं नाही, तर सरिताबाईंच्या उरोजामधून पण रस गळायला लागला. सकाळी गावात फक्त ओले लक्तरे आणि दोन तृप्त शरीर विहिरीजवळ सापडली. आजही त्या विहिरीजवळ रात्री सरिताबाईचा आवाज येतो.
आ अरे बंड्या, अजून ओलसर आहे रे.
ही सरिताबाईची कथा कशी वाटली नक्की कळवा.